नमस्कार शेतकरी बंधू, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आज दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीसचा लोडिंग बघतोय आपण. शेतीच्या कंपाऊंडसाठी महोगणी सजीव कंपाऊंड सहा सहा फुटाला जर आपण महोगणी लावली तर आपल्याला सिमेंटचे पोल लावायची गरज नाही, कारण हे जे महोगणी आहे हे आफ्रिकन महोगणी आहे लाल कलरमध्ये. ह्याचा वापर जर बघितलं तर आपण कंपाऊंडसाठी वापर होतोय. शेतकरी बंधूंनी बऱ्याच फळबाग लागवडीच्या बॉर्डरला त्याचबरोबर शेताच्या कंपाऊंडला महोगणी लागवड केलेली आहे. जे झाड आपल्याला लावलं की सात आठ वर्षात दहा वर्षापर्यंत विकता येतं आणि सरासरी झाड जे आहे हे महोगणीचं आपल्याला आजच्या हिशोबामध्ये दहा बारा हजार रुपयाला झाड दहा वर्षात जातं. जसं लिंबाचं बाबी झाड आपण बांधायला लावलं तर त्याचा बुंदा जो आहे तो अडीच ते तीन फूट होतो, उंची पण होत असते. तशा प्रकारचे जंगली झाड आहे, सहा सहा फुटावरती मारून आपण त्याला कंपाऊंडला तारा जर मारल्या तर फिनिशिंगचं काम होतं आहे. आणि एकदा लावलं की आपल्याला सिमेंटचा पोल दीडशे रुपयाला बसतोय, तेवढे न खर्च करता आपण फक्त पन्नास रुपयामध्ये रोप आपल्याला घरपोच होतं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, जुनी नर्सरी, चव्वेचाळीस वर्षापूर्वीची शासनमान्य नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे मित्रांनो. आणि महोगणीची लागवड महाराष्ट्रात माझी बऱ्याच ठिकाणी दिलेली आहे. ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही अशा शेतकरी बंधूंनी महोगणी लागवड करायची आहे. आजचा व्हिडिओ स्पेशल आहे तो चंदन शेतीमध्ये महोगणीची लागवड. महोगणी जर म्हटलं तर जंगली झाड आहे आणि आफ्रिकन महोगणी असल्यामुळे लाल कलरची असते. महोगणीला आपल्याला पुरुष लागवडीला अनुदान पण मिळतं, कारण माझी नर्सरी शासन मान्य आहे. त्याचबरोबर माझ्याकडं रक्तचंदन, सफेद चंदन, महोगणी, मिल्या डुब्या अशी सर्व रोपं मिळतात. पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. आणि आजचं लोडिंग आहे हे सतरा जुलैचं. श्री पंढरीनाथ नवघरे, मंठा, जालन्यामधले मंठा इथं लोडिंग चालू आहे. माझे सुनील घारे म्हणून कस्टमर आहेत, ज्यांची जमीन पहिली समृद्धी महामार्गात गेली आणि त्यांना मी पाच वर्षापूर्वी तयार फळझाडे दिली होती. शेतकरी बंधूंना तिची नुकसान भरपाई पण मिळाली चांगली. तर त्यांच्याकडून आपले श्री पंढरीनाथ नवघरे काकांना नंबर मिळाला आणि त्यांनी आज सकाळी फोन करून आज सतरा तारखेलाच लगेच डिलिव्हरी मागवली. तर अशा प्रकारची हे जी महोगणी लोडिंग चालू आहे हे बघू शकतोय आपण. सरांनी दोन हजार महोगणी घेतल्या, त्याचबरोबर दोन हजार सफेद चंदन घेतलेलं आहे. हे जे झाड आहे हे महोगणीचं जंगली झाड म्हणजे काय, तर ज्या झाडाला आपल्याला लागवडीनंतर देखभाल करायची गरज नाही, खत पाणी घालायची गरज नाही. ज्या शेतकरी बंधूंना म्हणजे डॉक्टर, पोलीस अधिकारी, बिझनेसमन, शेती भरपूर आहे, पडीक ठेवण्यापेक्षा महोगणी लागवड केली तर सरासरी एक झाड आपल्याला दहा वर्षामध्ये दहा बारा हजार रुपये जाते. आणि महोगणीला फांदी नसल्यामुळे वसप होत नाही. तर कंपाऊंडसाठी आपण महोगणीची लागवड जरी केली तर चांगलं उत्पादनही मिळतं. शेती पडीक ठेवण्यापेक्षा महोगणी लावा, सागवान लावा, त्याचबरोबर चंदन शेती, रक्तचंदन, सफेद चंदन अगदी माझ्याकडं एक वर्षापासून पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. आज महाराष्ट्रात स सर्व जिल्ह्यात कानाकोपऱ्यात नर्सरी माझी पोचलेली आहे, प्रत्येक घरापर्यंत पोचलेली आहे. शेतकरी बंधूंना लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आहे. अनुदानाला बिल आहे.
तर जे आता मी बोललो की आपले सुनील घारे जे आहेत मंट्यामधले पाच वर्षापूर्वी शेतकरी, त्यांच्याकडून यांना रेफरन्स मिळाला. तर माझी जी रोपण, ए भैया रोप बदलते बदलते बदल, ए रख रे, ए एक रोपा नक्षी जर बाद झालं, जरा लक्ष दे इथं. बघू शकतोय आपण जे खराब रोप वाटते ते बाजूला काढले जाते. कोकण कुर्त्यांची जी नर्सरी आहे शेतकरी बंधू आणि शासनमान्य नर्सरी आहे. आपल्याकडं आंब आंबा, केशर आंबा कोकणातील ओरिजिनल रोप, त्याचबरोबर देवगड हापूस असेल, तसेच इतर फळझाडे आपल्याकडे मिळतात. त्यामध्ये मियाझाकी जापनीज आंबा असेल, त्याचबरोबर कस्तुरी आंबा, कॅटमॉन आंबा, ना नामडा गेलो आंबा, त्याचबरोबर दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, मल्लिका, रत्ना, सिंधू ही सर्व रोपं मिळतात. बुटकी लोटनमध्ये green dwarf, green Malaysian लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, D T, T D अशी सर्व रोपं मिळत असतात. अगदी एक वर्षापासून तयार फळ झाडापर्यंत मिळतात. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे मिळतात. तर शेतकरी बंधू, आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशी आपली रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानालाही बिल मिळेल. महोगणी लागवड जर म्हटलं तर महाराष्ट्रात आपल्याला सर्व ठिकाणी झालेली आहे. संभाजीनगर असेल, त्याचबरोबर जालना असेल, नगर असेल, जामखेड असेल, असे सर्व भागातनी लागवडी झालेली आहेत. अशा प्रकारची रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानाला बिल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.